तुमच्याकडे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले की नाही काय पैसे किती लोकांचे हाते आले कमी आहेत अजून यायला पाहिजे आता सप्टेंबर एक महिने आणखी वाढवले आपण फॉर्म भरायला त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सगळ्यांच्या पोटात दुखायला लागलं सगळे म्हणाले चुनावी जुमला आहे खोटा आहे हे फक्त निवड घोषणा आहे पण बघा दिलेला शब्द पाळणार हा एकनाथ शिंदे आहे आणि म्हणून मी देखील एक शेतकरी कुटुंबातून आलोय सर्वसामान्य कुटुंबातला मी हा एकनाथ शिंदे जसं दिलीप मामा म्हणाले की गरिबीची जाणीव मी देखील तुमच्यासारखा चाळीत राहिलेला आहे मी देखील तुमच्यासारखी गरिबी पाहिली आहे मी देखील माझी आई कसं महिना चालवायची ते पाहिलेलं आहे आणि या सगळ्यातून मी पुढे आलोय म्हणून मला जेव्हा अधिकार माझ्याकडे कधी हातात येईल त्या दिवशी मी माझ्या लाडक्या बहिणींसाठी लाडक्या भावांसाठी शेतकऱ्यांसाठी काय ना काय करीन असं ठरवलं होतं आणि जसा माझ्याकडे अधिकार आला ती आपण योजना सुरू केली लोक ही योजना रद्द व्हावी म्हणून कोर्टात पण गेले कोर्टाने त्यांना एक चांगली एक चपराक दिली आता आणखी नागपूरच्या कोर्टात गेले पण मला विश्वास आहे माझ्या लाडकी लाडक्या बहिणींच्या वर कुठलेही कोर्ट अन्याय करणार नाही न्याय आपल्याला मिळेल कुणी किती आकांड तांडव केलं तरी सुद्धा होनार ना ही लाडकी बहीण योजना बंद होणार नाही फक्त दीड हजार रुपये नाही म्हणता दीड हजार रुपये काय होणार दीड हजार रुपये मध्ये काय तुम्ही विकत घेताय का तुम्ही काय त्यांना भीक देताय का बोलायला तरी थोडे शब्द तरी वलास्त वाटले पाहिजे अरे तुम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले पैशाच्या राशीत लोडणार आहे ना दीड हजारची काय किंमत करणार पण दीड हजारची किंमत माझ्या माता भगिनी आणि मला माहित आहे की दीड हजार रुपये हे आता आपल्या कुटुंबाला एक काय सर्व काय त्याच्यातून विकत घेता येत नाही पण एक आधार म्हणून आणि तुम्हाला मी सांगतो तुमचा हा भाऊ दीड हजारावर थांबणार नाही तुम्ही सरकारची ताकद वाढवली बळ वाढवलं दीड हजारचे दोन हजार होतील दोन हजाराचे अडीच हजार होतील अडीच हजाराचे तीन हजार होतील आणि दिलीप मामाने सांगितलं तर तीन हजारच्या आणि देणार सरकार आहे हे घेणार नाही ही की देना बँक आहे लेना बँक नाही पूर्वीच काय होत माहित पूर्वी फक्त माझं काय माझं काय अरे राज्यकर्त्यांनी माझ नाही जनतेला काय देणार ते पाहिलं पाहिजे जनतेला काय मिळणार ते बघायला पाहिजे आणि म्हणून दिलीप मामाने सांगितलं शपथ घेतल्यानंतर मी त्यांना आश्वासन विश्वास दिला होता कि की तुमच्या भागातली जेवढी काम आहे तेवढी काम आहे एकनाथ शिंदे करणार अरे तुम्हाला या योजना चालू ठेवायच्यात ना पुढं सगळे योजना लाडकी बहीण लाडकी मुलगी लाडका भाऊ या लाडक्या भाऊचे फॉर्म भरले गेले ना सुशील तेंडुलकर ते दहा ते ते लाखाचं टार्गेट ठेवलेलं ला आपण दहा लाखाच आणि आपल्या बहिणींनी किती विरोधकांनी सांगितलं खोट आहे अमक आहे तमका आहे तरी सुद्धा दोन कोटी बहिणींनी फॉर्म भरले एक कोटी चाळीस लाख बहिणींच्या खात्यात पैसे देऊन टाकले आपण जमा केले म्हणजे शब्द दिला दिला जे होणार आहे बाळासाहेब सांगायचे शब्द देताना एकदा नाही दहा वेळा नाही शंभर वेळा विचार वे करा आम्ही सगळं नियोजन केलं तेहतीस हजार कोटीचं नियोजन केलं या माझ्या लाडक्या बहिणींसाठी आता तुम्हाला तीन सिलेंडर पण मिळणार आहेत गॅस सिलेंडर वर्षाला मोफत तेही मिळणार आहे तुमच्या मुलींना तुम्हाला डॉक्टर बनवायचं आहे इंजिनियर बनवायचं वकील बनवायचं आहे त्याचे सगळे फी सरकार भरणार आहे त्याचबरोबर सुशिक्षित जे आपले तरुण आहेत त्यांना प्र प्रशिक्षण भत्ता स्टायपंड देणार हे देशातलं पहिलं राज्य आहे आपलं महाराष्ट्र सहा हजार आठ हजार दहा हजार महिन्याला देऊन त्यांना स्किल करणार त्यांना ट्रेन करणार आणि त्यांना तिथंच नोकरी मिळणार हे कोण देत आहे आणि म्हणून मला माहित आहे गरिबी काय आहे सर्वसामान्य माणसाचं दुःख काय आहे वय ज्येष्ठ लोक आहेत त्यांच्यासाठी आपण तीन हजार रुपये डीबीटी योजना केली आहे त्याची फॉर्म भरा आणि मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना पण आपण केली आहे ती जे योजना म्हणजे ज्येष्ठ लोकांना पंढरपूरला जायचंय शिर्डीला जायचंय कुठं आणखी जायचंय त्यांच्याकडे इच्छा असते पण पैसे नसतात म्हणून त्यांनाही आपण मोफत तीर्थदर्शन योजना सुरू केली आहे आणि नि या निवडणुका विधानसभेच्या झाल्या की विरोधकांनाही काही काम धंदा नाही राहणार त्यांना पण तीर्थदर्शनला पटवतात <laughs> शेतकऱ्यांसाठी आपण तुमच्या गावाकडचे शेतकरी आहेत त्यांना पण आपण साडेसात हॉर्स पॉवर पर्यंत जे कंपानी शेती करतात त्यांना विजेच्या बिलाची चिंता होती त्यांचं वीज बिल आपण माफ करून टाकलं आता शेतकरी देखील आपला अन्नदाता आहे मायबाप आहे म्हणून तीही आपण योजना हो दिली अशा किती योजना हो आहेत या कर योजना करणार हे सर्वसामान्यांचं सरकार दोन सवा दोन वर्षामध्ये जे आपण या राज्यासाठी काम केलं विकास प्रकल्प बंद होते मेट्रो बंद समृद्धी बंद अटल सेतू बंद कारशेड बंद सगळं बंद मेट्रो थ्री बंद केली दहा वर्ष आपण मागे गेलो असतो सरकार जर आपलं आणलं नसतं तर मग आपण आल्यानंतर विकासाची कामं सुरू केली त्याचबरोबर कल्याणकारी योजनाही सुरू केल्या नुसते इमारती बांधून रस्ते बांधून फ्लायओव्हर बांधून विकास होत नाही तर कल्याणकारी योजना पण आपण जोडल्या विकास आणि कल्याण यांची सांगड आपण घातली आणि म्हणून जिकडे जातो तिकडे लोक आपुलकीने आशीर्वाद देतात स्वागत करतात कारण एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस जेव्हा राज्याचा मुख्यमंत्री होतो का होऊ नये शेतकऱ्याच्या मुलाने का मुख्यमंत्री होऊ नये फक्त धनदानग्यांनीच व्हावं का सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आल्यानेच हवं ते आल्यानंतर त्यांना गरिबीची चाड नसते जाण नसते आणि म्हणून आम्ही जे निर्णय जेवढे घेतले दोन वर्षात सहाशे निर्णय घेतले जनतेच्या हितासाठी सर्वसामान्यांना न्याय दे आणि माझं एक स्वप्न आहे की सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे सुखाचे समाधानाचे दिवस आले पाहिजे बेरोजगारांच्या हाताला काम मिळालं पाहिजे माझ्या माता भगिनी सुखात राहिल्या पाहिजे माझे सगळे ज्येष्ठ बांधव असतील भगिनी असतील या सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे दुसरा आम्हाला वैयक्तिक काहीच स्वार्थ नाही आहे आणि म्हणून लोकांचं हित हे आपण पाहायचं आहे सर्वसामान्य लोकांचं या राज्यामध्ये या राज्य आपलं जे आहे तुम्हाला मी सांगतो की जेव्हा आपलं सरकार यायच्या अगोदर अडीच वर्षाचं सरकारमध्ये मी होतो त्यावेळेस आपलं राज्य तिसऱ्या नंबरला होतं गुजरात कर्नाटक पुढं होतं आपण आल्यानंतर सहा महिने सात आठ महिन्यामध्ये परत पुन्हा आपलं राज्य पहिल्या नंबरला आपलं